नवसंकेत न्यूज अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत ही जी एका हाताने टाळी वाजवण्याची जी कला आहे हा आमचा राहुल अनाम प्रेमचा विद्यार्थी तो ही कला त्याच्याकडे आहे सर माझं नाव राहुल बबन पेटारे हा तू कुठल्या गावावरून आहेस सर मी राहणार अस्तगाव तालुका राहता डिस्ट्रिक्ट अहमदनगर आता तू जी आता हे एका हाताने टाळी वाजवण्याची जी कला आहे आता तुला एक सर्टिफिकेट मिळालेला आहे तर त्याच्याबद्दल थोडंसं आम्हाला सांग की ते काय रेकॉर्ड आहे किंवा काय सर इंडिया रेकॉर्ड ब्रेक म्हणजे ज्या व्यक्तींचा इंडिया मध्ये असं काही वेगळा विक्रम आहे त्याच व्यक्तींचा त्यात नावं नोंदवली जातात सर आणि मी ते टाळीची कला अवगत केली आहे तुझी एकदा कला सादर करावी आमच्या सर्व प्रेक्षकांसमोर असं मी तुला विनंती करतो नक्की सर एका त्याने कशी टाळी वाटते अरे वा <laughs> ते गाणं म्हणजे ऐकलं म्हणजे माहिती आहे सर तुम्हाला निरागस हो त्यात असं ते टाळ वाजवल्या लागत बरं अच्छा आणि तू अजून काय काय त्यामध्ये तू स्वतःचे काय ॲड केले काय काय मला असं वाटतं की तू तबला पण हे वाजवतोस हा सर हे कसं आहे सर आता म्हणजे एखाद्या तबल्याचं जर ताला असेल उदाहरणार्थ भजन ठेका जर असेल ना दिन तीन ना तीन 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 ना तीन ती असं जर तो ताला असेल सर तर तो असेल तीन ना तीन तीन नाक तीन ना तीन तीन नाक भिन्नाक तीन ना तीन तीन नाक हॅलो Okay. आता त्यात जर तोड आले तर ते अशी आणि म्हणजे सर एखादी कव्वाली जर असेल ना त्यात म्हणजे उदाहरणार्थ चला चला रे चला समजा अशी जरी कवाय असेल त्यात तरी पण त्याच अरे वा खरंच कठीण आहे कारण आपण आणि असा एक पण बोल आहे की वाह वा तर आपण प्रेक्षकांना आता मी म्हणतो की तुम्ही आपण प्रयत्न करून बघा पण मला नाही वाटत काही आपल्याला ते जमल म्हणून असं तर खरीच ही एक जगावेगळी कला आपल्या राहुलने आपल्या सर्वांच्या समोर सादर केलेली आहे आणि तो आपल्या अनामप्रेमचा विद्यार्थी आहे अनामप्रेम ही अंध अपंग व दिव्यांग क्षेत्रामध्ये काम करणारी साधारणपणे दोन हजार पाच साली स्थापन झालेली संस्था आहे